माणसाला हळूहळू कंगाल बनवणाऱ्या या दहा सवयी आजच टाळा दररोज करा हे तीन कार्य घरात साक्षात माता लक्ष्मीचा वास होईल दररोज काही खास गोष्टी केल्यास घरात साक्षात लक्ष्मी मातेचा वास होतो धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न राहिल्यास व्यक्तीचं संपूर्ण जीवन सुखमय बनतं तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काही महत्वाची कार्य करणं आवश्यक का आहे या उपायांमुळे घरात नेहमी धनधान्य दन व समृद्धी टिकून राहते लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळणे हे जीवनात आवश्यक आहे धना वाचून आयुष्य गरिबीतच जाता जातं आणि अडचणी वाढतात लोक लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपाय करत असतात ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथं कधीच पैशाची कमी राहत नाही आणि सौख्य व सौभाग्य टिकून राहतं तर मैत्रिणींनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी कोणती तीन कामं आहेत जी केल्यानं लक्ष्मी माता प्रसन्न होते हे पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया प्रथम शुभदर्शनानं दिवसाची सुरुवात करा झोपेतून उठल्यावर लगेच डोळे उघडू नयेत हळूहळू डोळे उघडा आणि तुमचं पहिलं दर्शन एखाद्या शुभचित्रावर पडेल याची काळजी घ्या जसं की राधाकृष्ण श्रीराम किंवा श्रीहरिविष्णू धावत्या घोड्यांचं चित्र मोर पीस अशी कोणतीही शुभ आणि सकारात्मक गोष्ट दिवसाच्या सुरुवातीला पाहिलं म्हणजे दिवसाचं पहिलं दृश्य शुभ असेल तर दिवस सकारात्मकतेने भरलेला जातो यानंतर स्वतःच्या हाताच्या तळव्यांचं दर्शन करा आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की हाताच्या तळव्यात देवी लक्ष्मी माता सरस्वती आणि भगवान विष्णूंचा वास असतो तळवे पाहून भगवंतांचा नमस्कार करा म्हणजे जसं की आपल्या तळहातांचं दर्शन करून आपण एक मंत्र बोलू शकतो तो मंत्र म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम तसंच भगवान श्रीराम श्रीकृष्ण हनुमान अशा आपल्या देवतांचं दर्शन करून दिवसाची सुरुवात करावी यानंतर पूजा मंत्र जाप यासाठी पुढे जा मात्र अंगशुद्धी करूनच शुद्ध अवस्थेत केलेली पूजा मन शांती आणि आंतरिक बल देते दोन घराची स्वच्छता लक्ष्मी मातेला स्वच्छता फार प्रिय आहे त्या फक्त स्वच्छ पवित्र आणि सकारात्मक वातावरण असलेल्या घरातच लक्ष्मी माता वास करते स्वच्छता ही फक्त घराच्या सौंदर्याशी संबंधित नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते रोज घराची सफाई करावी विशेषतः सकाळी आणि दुपारी स्वयंपाकघर आणि पूजास्थळ यांची विशेष काळजी घ्यावी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची कृपा मिळते आणि पूजास्थान पवित्र ठेवल्यामुळे देवतांचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात नंबर तीन हळदीचं स्वस्तिक दररोज बनवा भारतीय संस्कृतीत स्वस्तिक हे शुभतेचं समृद्धेचं आणि देवकृपेचं प्रतीक मानलं जातं जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर दररोज हळदीचं स्वस्तिक काढलं तर ते घरात धनधान्य आणि लक्ष्मीच्या आगमनाचं मार्ग फुले करतं म्हणजेच मार्ग उघडतं हळद ही पवित्रता आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे स्वस्तिक बनवल्यानंतर त्याजवळ तुपाचा दिवा लावा संध्याकाळच्या वेळी दीप प्रज्वलन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर होते आणि शांती पवित्रता त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा कायमवास राहतो हा दिवा लक्ष्मीच्या स्वागताचं प्रतीक मानला जातो नंबर चार ब्रह्ममुहूर्तावर उठणं ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अंदाजे एक पूर्णांक पाच तास आधीचा काळ होय ही वेळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते तो फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही हा काळ जो आहे ही वेळ जी आहे ती फार महत्त्वाची आहे असं मानलं जातं की ब्रह्ममुहूर्ताचा काळ सकारात्मक ऊर्जा आणि शांततेने परिपूर्ण असतो जो आत्मिक विकास आणि मनशुद्धीसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान ध्यान आणि पूजा अर्चना करतो तेव्हा महालक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धीचा प्रवेश होतो ब्रह्ममुहूर्तात स्नान केल्यानं शरीर शुद्ध आणि ताजतवानं भरलेलं राहतं त्यानंतर ध्यान आणि पूजा केल्यानं मन शांत आणि एकाग्र होतं यावेळेत ध्यान व प्राणायाम केल्यानं मनोविकार दूर होतात आणि मानसिक स्थिरता वाढते संत साधू आणि देखील याच वेळेमध्ये ध्यान साधनेसाठी हीच वेळ निवडतात कारण या वेळेमध्ये केलेल्या जपाचं पाचपट फळ सर्वाधिक मानलं जातं नंबर पाच अन्नाचा सन्मान भारतीय संस्कृतीत अण्णाला देवतेचा प्रसाद मानलं जातं आणि त्याचा सन्मानपूर्वक स्वीकार करणं ही आपली परंपरा आहे अन्नाचा सन्मान करणं फक्त धार्मिक कारणासाठी नाही तर ही आपली कृतज्ञता आणि निसर्गाशी जोडलेली भावना आहे ज्या घरात अन्नाचा सन्मान होतो तिथं माता लक्ष्मीचा महालक्ष्मीचा वास होतो लक्ष्मी माता ज्यांच्यावर विशेष कृपा करते जे अन्नाचा सन्मान करतात आणि ते कधीही अन्न वाया घालवत नाहीत अन्नाचा एक कणही किंवा दानाही वाया घालवणं म्हणजे देवी अन्नपूर्णेचा अपमान मानला जातो जो जीवनात धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे अन्न योग्य प्रकारे वापरणं वाया न घालवणं ही आपली जबाबदारी आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे म्हणून अन्न कधीच वाया घालवू नका नंबर सहा चंदनाचा तिलक आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जेवणाचा अविभाज्य भाग आहे तो शुभतेचं पवित्रतेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो सकाळी स्नान केल्यानंतर शांतचित्तानं देवासमोर बसून हरिचंदन गोपीचंदन सफेद लाल गोमती किंवा गोकुळचंदन घासून तिलक लावा चंदनाचा तिलक लावल्याने शांती आणि समाधान लाभतं याच्या ठणक देणाऱ्या गुणांमुळे मन स्थिर होतं आणि शरीर ताजतवानं राहतं अशी श्रद्धा आहे की चंदनाचा तिलक मनातील दूह चिंता दूर करतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले करतो तिलक लावल्यानं मस्तिष्कात सकारात्मक ऊर्जा संचारते जी ज्ञानेंद्रियाच्या कार्यक्षमतेत वाढ करते नंबर सात तुळशीच्या पानांचे पाणी शिंपडणं तुळस भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते ती फक्त धार्मिकच नव्हे तर आरोग्य आणि ताजेपणासाठीही खूप उपयुक्त आहे घरातील वडीलधाऱ्यांनी किंवा घरातील मुख्य व्यक्तीने रोज सकाळी स्नान करून तांब्याच्या तांब्यामध्ये तुळशीच्या पानांसह पाणी अर्पण करावं या कृतीमुळे देवी लक्ष्मी आणि तुळशीची कृपा प्राप्त होते आणि संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरते असं सुद्धा मानलं जातं त्यानंतर हे पाणी घराच्या कोपऱ्यात आणि विशेषत मुख्य दरवाज्यावर शिंपडावं हे फक्त घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही तर शांती आणि समृद्धीचं सुद्धा स्वागत करत असतं तुळशीचं पाणी घरात पवित्रता राखतं आणि वाईट शक्तींचा घरात प्रवेश रोखतं नंबर आठ सकाळी उठून आई वडिलांचे पाय स्पर्श करणे म्हणजेच भारतीय संस्कृतीत आई वडिलांना सर्वश्रेष्ठ स्थान दिलं गेलं आहे त्यांना देवते समान मानलं जातं म्हणूनच सकाळी उठून त्यांचे पाय स्पर्श करणं हे फक्त संस्कार नव्हे तर त्यांचा आशीर्वाद हे जीवनातील यश सुख आणि समृद्धीचं उगमस्थान आहे सकाळी उठल्यानंतर आई वडिलांचे पाय स्पर्श करणं ही एक अद्भुत सवय आहे जी केवळ त्यांच्याप्रती श्रद्धा करत नाही तर संपूर्ण घरात सकारात्मकता आणि शांततेचं वातावरण निर्माण करते जेव्हा आपण आपला दिवस आई वडिलांच्या आशीर्वादाने सुरू करतो तेव्हा तो दिवस एक नवीन दिशा एक नवीन ऊर्जा आणि आनंद घेऊन येतो या लहानच्या कृतीमुळे संपूर्ण दिवस आनंदायी आणि सकारात्मक जातो आई वडिलांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते आणि कोणतीही समस्या सहज सुटते त्याच्यानंतर नंबर नऊ दररोज रांगोळी काढा भारतीय परंपरेत रांगोळीला विशेष महत्त्व आहे ही केवळ सजावटीचा भाग नसून ती एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीक आहे देवी देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते आणि जिथं स्वच्छता आणि सौंदर्य असतं तिथं त्याचा त्यांचा वास मानला जातो रांगोळी काढल्यानं घरात समृद्धी शांतता आणि सकारात्मकतेचा संचार होतो विशेषत मुख्य दरवाज्यावर रांगोळी काढणं अत्यंत शुभ मानलं जातं कारण ते महालक्ष्मीला घरात आमंत्रण देण्यासारखं असतं दिवाळीसारख्या सणांमध्ये रांगोळी ही परंपरा असतेच पण संपूर्ण वर्षभर वर दररोज किमान किंवा किमान दर शुक्रवारी मुख्य दरवाज्यावर रांगोळी काढणं अतिशय लाभदायक ठरतं नंबर दहा महालक्ष्मीची आरती करा महालक्ष्मी ही धन ऐश्वर आणि समृद्धीची देवी मानली जाते धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला तुमच्या घरी महालक्ष्मीचा वास हवा असेल आणि जीवनात सुखसमृद्धी टिकून राहावी अशी वाटत असेल तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे नियमितपणे महालक्ष्मीची आरती करणं महालक्ष्मीची आरती केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी केवळ धनप्राप्तीचं कारण ठरत नाही तर मानसिक शांती ताजेपणा आणि आरोग्यासाठीही उपयुक्त ठरते त्याच्यानंतर जे लोक नियमित महालक्ष्मीची आरती आणि पूजा करतात त्यांच्या घरात कायम सुख समृद्धी आणि ऐश्वरी असतं असं मानण्यात येतं ही पूजा धनाची कमतरता दूर करण्यासोबतच जीवनात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासही मदत करत असते त्याचबरोबर खरं तर ज्योतिषशास्त्र व धार्मिक उपाय यांवर विश्वास ठेवणे ही व्यक्तिगत श्रद्धेची बाब आहे जिथं श्रद्धा आहे तिथं भाव आहे म्हणून आपली श्रद्धा आणि विश्वास लक्षात घेऊनच हे उपाय आम्हाला आणावे जर तुम्हाला ही माहितीपूर्ण माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसंच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभारी आहे धन्यवाद